माझे नाव सृष्टी अच्युतानंद देठे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंबाडी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड, वर्ग सहावा.
माझे नाव अविरा श्रीनिवास कयापाक. मी सहाव्या वर्गात शिकते.
माझे नाव शुभांगी बालाजी मुनेश्वर. मी सहाव्या वर्गात शिकते.
आमच्या प्रकल्पाचे नाव ओला कचरा आणि सुका कचरा व्यवस्थापन आहे. या प्रकल्पाचा उद्देश कचरा वर्गीकरण करून त्याचे योग्य व्यवस्थापन करणे, ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा करणे. या कचऱ्याचे वर्गीकरण झाल्यावर ओला कचऱ्यापासून खत बनवता येते आणि सुक्या कचरा पुनर्वापर किंवा प्रक्रिया करता येते. घरामध्ये ओला आणि सुका कचरा वेगवेगळा ठेवण्यासाठी वेगवेगळ्या रंगाचे डबे वापरले जातात.
ओला कचरा यामध्ये पालेभाज्यांचे तुकडे, फळांच्या साली, शेळे, अन्न आणि इतर सेंद्रिय पदार्थ याचा समावेश होतो.
सुका कचरा यामध्ये प्लास्टिक, कागद, धातू, काच आणि उतरवा उतरवापर करण्यास योग्य इतर वस्तू येतात.
ओला ओल्या कचऱ्यापासून कंपोस्ट खत तयार केले जाते आणि हे खत शेतासाठी उपयुक्त आहे.
काही प्रकल्पामध्ये कचऱ्यापासून ऊर्जा निर्मिती केली जाते.
उदाहरणार्थ वेस्ट टू एनर्जी प्रकल्प.